बुडणाऱ्या मित्राला वाचवण्यासाठी कुत्र्याने पाण्यात उडी घेतली. कोण म्हणतो की गाढ मैत्री फक्त माणसांमध्ये असते, ज्यात ते एकमेकांना वाचवण्यासाठी जीव धोक्यात घालतात? आम्ही तुम्हाला सांगतो की प्राण्यांची मैत्री देखील खूप मजबूत असते, ज्यामध्ये ते एकमेकांचा जीव वाचवण्यासाठी आणि संकटातून बाहेर काढण्यासाठी स्वतःचा जीव धोक्यात घालतात. याचे उत्तम उदाहरण म्हणजे कुत्रा आपल्या कुत्र्याला वाचवण्यासाठी पाण्यात उडी मारणारा व्हिडिओ. एक धाडसी कुत्रा त्याच्या मैत्रीचा सन्मान करण्यासाठी आणि त्याच्या बुडणाऱ्या मित्राला वाचवण्यासाठी आपला जीव धोक्यात घालतो. व्हिडिओनुसार कुत्रा प्रथम आपल्या मित्राला बाहेरून बाहेर काढण्याचा सर्वतोपरी प्रयत्न करतो, परंतु जेव्हा पाण्याचा प्रवाह खूप वाढतो आणि मित्र वाहू लागतो, तेव्हा तो आपल्या कुत्र्याला वाचवण्यासाठी पाण्यात उडी मारतो आणि त्याला पकडतो आणि त्याला बाहेर आणतो. हा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. महाराष्ट्र राज्य प्रमुख कुणाल भानुशाली यांचा अहवाल.